पाणी वाढत नसेल अजून.
बरोबर चा इकडं चारशे आणि तिकडं चारशे फूट फाकलंय पाणी.
नाही, त्या पाण्यात बघा नदीतल्या.
आठशे फुटाची नदीच झाली म्हणायचं आता ही आणि मध्ये.
पुढं दाखवायचं म्हणलं
ये नागा
पूर परिस्थिती. पुढं पुढलं परिस्थिती.
सीना सीना नदीच्या काठी पुढे तीनशे फूट अंतरावर आहे बघा.
तीनशे फूट सीना नदी बघा इथं बंदर आहे बघा, हे मंदिर पूर्ण पाण्याखाली भाऊ. हा, साधारण इथनं साधारणतः एक समोर पूल, इथनं चारशे चारशे फुटावर पूल आहे. हा, आणि सगळ्या ऊसात पाणी आहे भाऊ.
बारा तेरा गावातले माणसं एकदम भीतीचं वातावरण आहे. प्रशासन अजून कोणी
तुम्ही बोला आता, भाऊनी बोललेलं आहे. कसं आता ठोकड्या
मॅडम, रात्री दहा वाजता येऊन गेले त्यावेळेस पूर नव्हता.
घेऊन ये ना बाबा, आता काय
रात्री दोन वाजल्यापासून पूर आलाय, पण प्रशासन अजून कुणीच आलं नाही. इथून पलीकडचे तेरा गावं जे आहेत आपल्या सोलापूर डिस्ट्रिक्ट मधले, त्या सगळ्या तेरा गावात एकदम भीतीमय वातावरण आहे सर. तेवढं तातडीनं त्यांना इकडे अडकलेले काही मध्येच पण दोघं तिघ जण आहेत मंदिरापाशी, ते एक मंदिरावर वगैरे जाते ते, पण कोणच आलेलं नाही अजून.
हे आदिनाथ महाराज.
अहो साहेब, तिथं मिलज गावाचा सरपंच तुटलाय साहेब संपर्क. मिलज गावच्या क- चौकून दोन्ही साईडनी पाणी आलं तिथं, त्यामुळे लोकांना ये जा करता येणार नाही. जर पाण्याची पातळी जर वाढली तर त्यांना काढावं लागेल बाहेर.
आणि अजून पातळी वाढते, पातळी वाढते, अजून काय कमी व्हायचं नावच नाही, वाढतच चालले.
अजून जर पाणी तर तिथल्या लोकांना बाहेर काढावं लागेल साहेब. हा हा उघडलाय उघडलाय साहेब, पण वरनं जे पाणी पाणी येतंय
पाऊस उघडलाय पण पाण्याची पातळी वाढत चालली, पाण्याची पातळी कमी होत नाही. गांधार्डीचा तलाव ओव्हरफ्लो झालाय, त्याच्यामुळे इकडं भरपूर पाणी आणि अजून वाढतंय.
कडा असतील, भरपूर पाऊस झाल्यामुळे साहेब इथं भरपूर पाणी आले आता.
इथून एक पाच किलोमीटर गाव तरडगाव आहे, तिथला बंधारा पण तुटलेला समजतोय.
तिकडले तलाव फुटलेत.
म्हणजे इतकं पाणी आहे. सरासरी सर पंचवीस हजार क्युरक्स पाण्याचा सध्या विसर्ग चालू आहे बघा, पंचवीस हजार क्युरक्स, आणि नदीची कॅपॅसिटी सतरा हजार असेल.
पारने सांगितलं आपण जायला कुणाचं काय कुणाचं काय हे धन्यवाद धन्यवाद जय भाऊ. आदरणीय आपण पालकमंत्री या नात्याने आमच्या सगळ्या वेदना जाणून घेतल्या याबद्दल करमाळा तालुका आपला आभारी आहे. पण आमची एक विनंती की प्रचंड नुकसान झाले, याचे पंचनामे होणं गरजेचं आहे साहेब, पंचनामेचा आदेश.
भरपाई
आणि आता तुमचा फोन केला की तहसीलदार मॅडमचा मला फोन येतोय, याचा अर्थ कारवाई चालू झालेली दिसतीये.
हम्म, तहसीलदार मॅडम येत आहेत. आता त्यांचा फोन होता, मी कट केला. पण पंचनामे करण्याच्या आधीच आणि आता दी- मंदिरात एक पाच सहा लोक अडकलेले, तेवढ्या बाहेर काढायची त्यांना सूचना द्याव्या तातडीने. चालते, thank you Jayabhau. आपले संवेदनशील जे आपण दाखवला, एवढ्या सकाळी आपला फोन उचलून सगळ्या शेतकऱ्यांशी बोलला, याबद्दल आमचा करमाळा तालुका तुमचा ऋणी भाऊ. आणि असंच असंच शेतकऱ्यांच्या पाठीमागे राहा. आमच्या केळी पिकाचंही फार मोठं नुकसान झाले, ऊसात पाणी आहे, त्यासाठी पंचनामे करण्याच्या आदेश द्यावा पुन्हाही शेतकऱ्यांची विनंती.
हा सर, तेवढं नुकसान भरपाई तेवढं बघा हा.
ऊसाचं बी प्रचंड सर नुकसान झालंय.
सरासरी ह्या नदीच्या म्हणजे एका गावचा प- जवळजवळ पन्नास एकरच्या आसपास ऊस पाण्यात आहे आता सर, म्हणजे काहीच दिसत नाही.
धन्यवाद जय भाऊ, जय महाराष्ट्र. Okay, thank you, thank you, thank you sir, आभारी आहोत.